सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस, powered by V P Creation Satara, advertisement marketing P R. सिंचन योजनांचे तात्काळ फेर सर्वेक्षण करा, मंत्री मकरंद पाटील. महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळांतर्गत येणाऱ्या वाई खंडाळा महाबळेश्वर मतदारसंघातील कवठे केंजळे उपसा सिंचन योजना, जललक्ष्मी नागेवाडी प्रकल्प, जांभळी बंधारा व निरा देवघर या प्रकल्पाचे पाणी सर्व शेतकऱ्यांना मिळाले पाहिजे. यासाठी आवश्यक त्या ठिकाणी तात्काळ फेरसर्वेक्षण करून आराखडा शासन स्तरावर मंजुरीसाठी पाठवा. या कामात संबंधित विभागाच्या कर्मचाऱ्यांनी हयगय केल्यास त्यांना माफी मिळणार नाही, असा इशारा मदत व पुनर्वसन मंत्री नामदार मकरंद पाटील यांनी घेतलेल्या आढावा बैठकीत दिला. दूध संस्था चालक मालामाल, मात्र उत्पादक शेतकरी कंगाल. राज्याच्या ग्रामीण भागात शेतकऱ्यांचे उपजीविकेचे साधन म्हणून ओळखला जाणारा व शेतीचा जोडधंदा दुग्ध व्यवसाय दिवसेंदिवस अडचणीत येत आहे. या व्यवसायाला घरघर लागल्याची परिस्थिती ग्रामीण भागात आहे. दूध संस्था चालक मालामालानं उत्पादक शेतकरी मात्र कंगाल होत असल्याचे विदारक चित्र निर्माण झाले आहे. त्यामुळे शेतकरी मात्र घायतुकीला आला आहे. सद्यस्थितीत नोकऱ्यांची परिस्थिती गंभीर आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील तरुण हा दुग्ध व्यवसायाकडे वळला आहे. त्यासाठी लाखो रुपयांची कर्जे काढली आहेत. मुक्त संचार गोठा ही संकल्पना अस्तित्वात आल्यापासून याकडे तरुण आकर्षित झाल्याचे दिसते. या संकल्पनेत कष्ट थोडे कमी पडतात, मात्र आर्थिक बोजा वाढतो. आज मितीस गाईच्या दुधाला सर्वसाधारण सत्तावीस ते तीस रुपये प्रति लिटर दर मिळत आहे. मात्र त्याचा उत्पादन खर्च अधिक आहे. पशुखाद्याचे व चाऱ्याचे दर गगनाला भिडले आहेत. त्यामुळे तरुण व्यावसायिक हतबल झाला आहे. आज मितीस व्यवसायातून शेणसुद्धा हातात राहत नसल्याचे वास्तव आहे. वाई तालुक्यातील शाळा महाविद्यालय परिसरात मुलींच्या छेडछाडी प्रकरणात वाढ. वाई तालुक्यातील शाळा महाविद्यालय परिसरात सर्रास मुलींची छेड काढण्याचे प्रकार सुरू आहेत. अनेक शाळा महाविद्यालयाच्या परिसरात शाळा भरण्याच्या व सुटण्याच्या वेळी टवाळखोर उभे असतात. मात्र या टवाळखोर रोडरोमियोंवर कारवाईसाठी नियुक्त दामिनी पथक नावापुरतेच असल्याचे धक्कादायक बाब समोर आली आहे. कित्येकदा पालकांचा दबाव आणि बदनामीला घाबरून मुली पोलिसांकडे तक्रार देण्यास धजवत नसल्याचे निदर्शनास आले आहे. एकीकडे मुलींच्या छेडछाडीचे प्रकार वाढत आहेत, तर दुसरीकडे होणाऱ्या बदनामीमुळे त्या तक्रारी पोलिसांकडे जात नाहीत. पाचगणी महाबळेश्वरच्या पर्यटनाला थंड प्रतिसाद, महागडे पर्यटनाने अर्थव्यवस्था खालावल्याने बसतोय फटका. थंड आणि आल्हाददायक हवेसाठी प्रसिद्ध असलेली महाबळेश्वर व पाचगणी ही गिरिस्थाने अलीकडे ओस पडू लागले आहेत. वर्षभरात पर्यटकांची संख्या सोळा लाखांहून थेट निम्म्यावर आली आहे. अवघ्या चार वर्षापूर्वीपर्यंत महाबळेश्वरला वर्षाकाठी तब्बल अठरा ते वीस लाख पर्यटक भेट देत होते. ही संख्या हळूहळू रोडावत गतवर्षी अवघ्या साडेआठ लाखांवर आली आहे. काहीसे महागडे पर्यटन हे त्यामागील मुख्य कारण असल्याचे सांगितले जात असले तरी अर्थव्यवस्था खालावल्यानेही पर्यटकांची संख्या कमी झाल्याचे बोलले जात आहे. सातारा येथे खाजगी सावकारी प्रकरणी एका विरोधात गुन्हा. खाजगी सावकारीतून एकाची फसवणूक केल्याप्रकरणी सावकाराविरोधात सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. व्याजाने गहाण ठेवलेल्या तेहतीस ग्रॅम वजनाची सोन्याची चेन देऊन परत मागितली असता ती परत न दिलेल्या पैशांना दिवसाला दहा हजार रुपयांचे व्याज मागून फसवणूक केल्याप्रकरणी तन्मय मंत्री, राहणार शाहू चौक, सातारा याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी प्रल्हाद लक्ष्मण साळुंके, वय एकसष्ट, राहणार आंबेघर, तालुका जावळी यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे.
वाडे तालुका सातारा येथे अपघातातील जखमी महिलेचा मृत्यू. अज्ञात वाहकाच्या धडकेत जखमी झालेल्या महिलेचा उपचार दरम्यान मृत्यू झाल्याची नोंद सातारा तालुका पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. दिनांक अकरा जानेवारी रोजी वाडेगावच्या पिकअप शेड समोर असलेल्या रस्त्यावर अपघात वाहनाच्या धडकेत पादचारी महिला सो तानुबाई रामचंद्र नलवडे, राहणार वाडे, तालुका सातारा या जखमी झाल्या होत्या. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला असून वाहन चालकाविरोधात सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. शाळेत सोडणाऱ्या खाजगी बस चालकाने केला अल्पवयीन मुलीवर अत्याचार, दोघा जणांना अटक. दररोज शाळेत सोडणाऱ्या खाजगी बस चालकाने अल्पवयीन मुलीवर अत्याचार केला असल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी सातारा शहर पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. नितीन राजाराम पवार, वय अठ्ठावीस, राहणार पाटकळमाथा, तालुका सातारा व पुष्कर कांबळे, राहणार सदर बाजार, सातारा अशी त्यांची नावे आहेत. महिला पोलीस अधिकारी व महिला पोलिसांनी मुलीकडून सर्व माहिती घेतली व दोघांवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. कोरेगाव आगाराची बस भाडे खोऱ्यातील हासेवाडीत जळून खाक. सुदैवाने प्रवासी खाली उतरल्यावर घेतला पेट. कोणतीही जीवितहानी नाही. वाठार स्टेशन येथून प्रवासी घेऊन जाताना एस टी बसने अचानक पेट घेतल्याची घटना हासेवाडी, तालुका कोरेगाव येथे घडली आहे. एस टी महामंडळाच्या कोरेगाव डेपोची बस दुपारी साडेबारा वाजता वाठार स्टेशन भाडेमार्गे कोरेगाव या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांसह तेवीस प्रवासी घेऊन निघाली होती. दुपारी एक पंधरा वाजण्याच्या सुमारास हासेवाडी, तालुका कोरेगाव या गावात गाडीने प्रवेश केल्यानंतर गाडीच्या इंजिनजवळून आगीच्या ज्वाळा येत असल्याचे पुढे असलेल्या महिला प्रवाशांच्या लक्षात आले. प्रवाशांमध्ये सात शालेय विद्यार्थी, चार इतर प्रवासी मिळून अकरा प्रवासी होते. हे सर्वजण घटनेचे गांभीर्य ओळखून जलद गतीने गाडीतून उतरले. त्यानंतर गाडीने मोठा पेट घेतला. यावेळी गावातील लोकांनी पेटलेली एस टीची बसची आग अथक प्रयत्नाने आटोक्यात आणली. सुदैवाने या गाडीत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र बसचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. घारेवाडी, तालुका कराड येथे उभे असलेल्या जीपला दुचाकीची धडक, बांधकाम व्यावसायिक ठार, एक कामगार जखमी. घारेवाडी, तालुका कराड येथे कराड ढेबेवाडी रस्त्यावर उभ्या असलेल्या जीपला दुचाकीने जोरदार धडक दिल्याने झालेल्या अपघातात बांधकाम व्यावसायिक ठार झाला, तर कामगार जखमी झाला. बुधवारी सकाळी अकराच्या सुमारास हा अपघात झाला. संदीप यशवंत गायकवाड, वय त्रेचाळीस, राहणार पश्चिम सुपणे, तालुका कराड असे अपघातात ठार झालेले बांधकाम व्यावसायिकाचे नाव आहे. मलकापूरला वाहतूक कोंडी बनली नित्याची. नाक्यावर थांबत असणाऱ्या खाजगी आराम बसमुळे वाहतूक कोंडी वाढत आहे. हा आराम बस महामार्गाच्या सेवा रस्त्यालगत थांबत असल्यामुळे सेवा रस्ता गदमूर लागला आहे. सायंकाळी सहा ते दहाच्या सुमारास या ठिकाणाहून जीव मुठीत घेऊनच प्रवास करावा लागत आहे. कोल्हापूर नाकासह मलकापूर मुख्य रस्त्यावर वारंवार वाहतूक कोंडी होत आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.